नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आली नऊ हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटल, किमान दर आहे आठशे, कमाल दर आहे सोळाशे, सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आली दहा हजार पाचशे पासष्ट क्विंटल, किमान दर आहे शंभर, कमाल दर आहे दोन हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे. आवक आली आठ हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे पाचशे, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव. आवक आली सोळा हजार आठशे सव्वीस क्विंटल, किमान दर आहे सहाशे, कमाल दर आहे सोळाशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे बाराशे सत्तर रुपये.